सकाळचे 7 वाजले होते. सूर्य वर आला होता, पण राधाच्या घरात मात्र अजूनही अंधारच होता. आनंदाचा नाही, तर चिंतेचा. स्वयंपाकघरात चूल पेटलेली होती. भाजी चिरत असताना राधाचे डोळे वारंवार भिंतीवरच्या घड्याळाकडे जात होते. आज उशीर झाला तर साहेब रागवतील, ती स्वतःशी पुटपुटली. आतल्या खोलीत गाढ झोपलेला होता माधव, तिचा नवरा. उशी शेजारी मोबाईल, जमिनीवर फेकलेले कपडे आणि कोपऱ्यात धूळ खात पडलेली जुनी फाईल. कधीकाळी तो नोकरी शोधत असल्याचा पुरावा. राधाने हळूच आवाज दिला, माधव, उठा आता, 9 वाजायला आले. माधव कुशी बदलून पुटपुटला, अजून थोडा वेळ, आज काही काम नाही. हे वाक्य राधाने गेल्या 5 वर्षात हजारो वेळा ऐकलं होतं. सुरुवात चांगली होती. लग्नाच्या वेळी माधव वेगळाच होता. पदवीधर, बोलका, स्वप्नाळू. आपण दोघं मिळून मोठं काहीतरी करू, तो म्हणायचा. राधा शिक्षिका होती. पगार कमी, पण मन मोठं. तिला वाटायचं, थोडा वेळ लागेल, पण तो नक्की स्थिर होईल. पण वेळ गेला. नोकरीच्या अर्जांपेक्षा चहाचे कप जास्त वाढले. मुलाखतींच्या जागी मोबाईलवर रील्स आल्या आणि प्रयत्नांच्या जागी कारणं. शेजारच्या मंगला काकू रोज काही ना काही टोमणा मारायच्या. काय गं राधे, अजूनही तो घरीच? तुझ्या पगारावर किती दिवस चालणार? राधा हसायची, पण मनात काहीतरी तुटायचं. आई वडिलांकडे गेल्यावर वेगळाच प्रश्न. नवऱ्याने काही ठरवलंय का? तू एकटीच सगळं का करतेस? ती उत्तर द्यायची, होईल सगळं ठीक. पण ठीक कधी येणार हे तिलाच माहीत नव्हतं. बिनकामाचा नवरा. एके दिवशी शाळेतून थकून घरी आल्यावर राधेने पाहिलं, माधव मित्रांसोबत हसत चहा पीत बसलेला. ती शांतपणे आत गेली. रात्री जेवणानंतर मात्र तिचा बांध फुटला. माधव, तू खरंच काही करणार आहेस का, की आयुष्यभर असंच? माधव चिडला. मी बिनकामाचा आहे असं वाटते का तुला? ती थरथरत्या आवाजात म्हणाली, वाटत नाही, दिसतंय. तो उठून गेला. दार जोरात आपटलं. त्या रात्री राधा खूप रडली. पहिल्यांदाच तिने स्वतःला प्रश्न विचारला, मी चुकीची आहे का? दुसऱ्या दिवशी सकाळी माधव आईकडे गेला. आईने एकच वाक्य सांगितलं, पुरुषपण नोकरीत नसतं, पण जबाबदारीत असतं. हे वाक्य त्याच्या मनात घुसलं. काही दिवस शांतता होती. माधव पुन्हा अर्ज करू लागला. लहान नोकरी स्वीकारली. पगार कमी, पण आत्मविश्वास मोठा.
सुरुवातीला लोक हसले, इतकी शिकलेला आणि ही नोकरी? माधव मात्र शांत होता. संध्याकाळी घरी येऊन राधाला मदत करायचा. पहिल्यांदाच तिने त्याच्यात नवरा पाहिला, फक्त माणूस नाही. महिने गेले, त्याचा अनुभव वाढला, आत्मविश्वास परत आला. शेवट पण नवा आरंभ. एके दिवशी राधा शाळेतून घरी आली. टेबलवर चहा तयार होता. माधव हसत म्हणाला, आज माझी बढती झाली. राधाचे डोळे पाणावले. ती म्हणाली, तू कधीच बिनकामाचा नव्हतास, फक्त हरवलेला होतास. माधव तिला शांतपणे म्हणाला, आणि तू मला शोधायला थांबली नाहीस. कथेचा संदेश असा आहे की बिनकामाचा नवरा म्हणजे काम न करणारा नाही, तर जबाबदारीपासून पळणारा. आणि बदलायला उशीर कधीच होत नाही, फक्त इच्छाशक्ती लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. धन्यवाद.